मायक्रोसॉफ्टच्या यंत्रणेत बिघाड झाल्याने जगभरातील युजर्सना अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेकांचे संगणक आणि लॅपटॉप अचानक बंद पडत असून त्यावर निळ्या रंगाची स्क्रीन दिसतीये. यामुळे जगभरातील बँका आणि विमानतळांचं काम देखील खोळंबलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मायक्रोसॉफ्टनेही या घटनेची दखल घेतली असून याबाबत आम्ही माहिती घेत असल्याचं कंपनीने म्हटलंय. जगातली सर्वात मोठी सॉफ्टवेअर कंपनी मायक्रोसॉफ्टच्या यंत्रणेत शुक्रवारी बिघाड झाला. मायक्रोसॉफ्टने दिलेल्या माहितीनुसार जगभरात निर्माण झालेली ही समस्या ॲझर बँक अँड वर्कलोड्सच्या कॉन्फिगरेशनमध्ये बदल केल्यामुळे झाली आहे, ज्यामुळे स्टोरेज आणि कम्प्युटर रिसोर्समध्ये अडथळे निर्माण झालेत. त्याचा परिणाम कनेक्टिव्हिटी फेलियरमध्ये झालाय. मायक्रोसॉफ्टच्या या समस्येची अडचण जगभरासह भारतातील युजर्सनाही झाली आहे. भारतातील IndiGo, स्पाइस जेटसह अनेक विमान कंपन्यांची विमाने उड्डाणे रद्द करावी लागली. इंडिगोने या संदर्भात सोशल मीडियावर माहिती दिली आहे. भारत सरकारतर्फे या संदर्भात मायक्रोसॉफ्ट कंपनीशी संपर्क साधण्यात आला आहे. या घटनेचा सर्वात जास्त प्रभाव अमेरिकेवर झालाय. अमेरिकेतील अत्यावश्यक सेवा नऊशे अकरा बंद पडली आहे. भारतातील काही बँका आणि शेअर मार्केटवरही याचा प्रभाव जाणवला. मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक समस्येमुळे आज म्हणजेच शुक्रवारी भारतासह जगभरातील उड्डाणे मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहे. काही उड्डाणे रद्द करावी लागली तर काही उड्डाणे उशिरा झाली आहेत. मायक्रोसॉफ्टच्या ॲझर क्लाउड आणि मायक्रोसॉफ्ट तीनशे पासष्ट सेवांमध्ये समस्या आल्या आहेत. मायक्रोसॉफ्टने म्हटलं आहे की आम्हाला या समस्येची जाणीव आहे आणि आम्ही याचं निराकरण करण्यासाठी अनेक टीमला सामील केलंय. आम्ही कारण निश्चित केलं आहे. अमेरिकेशिवाय ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि जर्मनीमध्ये बँकिंग, टेलिकॉम, मीडिया आउटलेट आणि एअरलाइन्सच्या सेवांवरही परिणाम झालाय. ऑस्ट्रेलियाच्या नॅशनल सायबर सेक्युरिटी कोऑर्डिनेटरनी सांगितलंय की शुक्रवारी दुपारी देशातील अनेक कंपन्यांच्या सेवांमध्ये मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. स्काय न्यूज या प्रमुख ब्रिटिश वृत्तवाहिनीचे प्रक्षेपण बंद झालं आहे. स्काय न्यूज वाहिनीचे प्रसारण होत नसल्याचं चॅनलचे कार्यकारी अध्यक्ष डेव्हिड रोड्स यांनी सांगितलंय.